राज्यातील जनतेला उत्तम आरोग्य सुविधा देण्यासाठी शासन कटिबद्ध असून प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा सामान्य रुग्णालय सुपर स्पेशालिटी रुग्णालय बनवणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. ठाणे जिल्ह्यातल्या उल्हासनगर महानगरपालिकेच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयाचं लोकार्पण काल शिंदे यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. कल्याण-डोंबिवली परिसरातील विविध विकासकामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन शिंदे यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. यावेळी बीएसयूपी योजनेतील लाभार्थ्यांना घरांच्या चाव्यांचं वाटप करण्यात आलं. कल्याण विभागातील गौरीपाडा परिसरात 20 एकर शासकीय जमिनीवर तयार करण्यात आलेल्या भव्य सिटी पार्कचं लोकार्पणही करण्यात आलं. शहरातील मोकळ्या जागा ही त्या शहरासाठी फुफ्फुसं असतात. या पार्कच्या माध्यमातून कल्याण-डोंबिवली परिसरातील नागरिकांना विरंगुळा मिळावा हे उद्दिष्ट साध्य होईल, असं मत मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केलं. राष्ट्रीय स्वच्छ हवा प्रकल्पांतर्गत कल्याण-डोंबिवली परिवहन सेवेच्या ताफ्यात दाखल झालेल्या ई बसेसचं लोकार्पण आणि गौरीपाडा इथं जलशुद्धीकरण केंद्राचं मुख्यमंत्र्यांनी दूरस्थ पद्धतीनं लोकार्पण केलं. केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील, कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यावेळी उपस्थित होते.